संजय राऊत यांच्या पुस्तकाची शिवसेनेकडून होळी करण्यात आली आहे. नरकातला स्वर्ग पुस्तक पेटवून दिलंय. राऊत यांनी शिंदेंवरती केलेल्या टीकेविरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. सातारामधील खासदार संजय राऊत यांचं नरकातील स्वर्ग या पुस्तकाची होळी करण्यात आलेली आहे. सातारामध्ये संजय राऊत यांचं पुस्तक हे पेटवून दिलंय. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी होळी केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख रणजित भोसले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पुस्तकाची प्रती फाडून जाळून निषेध केलाय.
श्री शंभूराज देसाई साहेबांचा विजय असो. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
संजय राऊतांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. हिंदुत्व जागृत ठेवणारे शिवसेना.
नरकातील स्वर्ग, नरकातील स्वर्ग आम्ही 15 दिवस झाला ऐकतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या विचारानं लावलेलं शिवसेनेचं हिंदुत्वाचं रोपटं हे त्यांना नष्ट करून नवाब म्हणून त्याचा उल्लेख व्हायला लागल्यानंतर आमच्या सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ते रोपटं वाचवण्याचा प्रयत्न केला, हिंदुत्व जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ते करत असताना आमच्या भूमिपुत्राच्या, आमच्या उपमुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहिणांच्या भावाच्या ताग अगदी वडिलांपर्यंत तुम्ही जाता. संजय राऊत या सातारा जिल्ह्यातील शिवसेनेची तुमची गाठ राहील इथून पुढं.
त्यांनी पुस्तक लिहिलंय नरकातला स्वर्ग आणि त्याचं कौतुक होतंय आणि त्याच्या ते ओपनिंगच्या वेळेस, लॉन्चिंगच्या वेळेस आमच्या उपमुख्यमंत्र्यांच्यावर बोट दाखवतात ते आणि बाप काढतात ते. त्यांना बाप काढायची फार सवय आहे. माझं तर हेच सांगणं आहे राऊतांना की तुम्ही तुमच्या बापाचा विचार करा, दुसऱ्याच्या बापाचा विचार करण्यापेक्षा. आणि असं वक्तव्य इथून पुढे त्यांनी आमच्या दैवताबद्दल केलं तर संजय राऊतांना सातारमध्ये धडा शिकवल्याशिवाय आम्ही महिला आघाडी राहणार नाही.